जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak- 7 चतुर्दश ब्रह्मनाम समास 6वा बद्धमुक्त निरूपण नाम. श्रीराम समर्थ. अद्वैत ब्रह्म निरूपिले जे कल्पनेरहित संचले क्षण एक तदाकार केले मज या निरूपणे. परिम्या तदाकार व्हावे ब्रह्मची होऊन असावे पुन्हा संसारास न यावे चंचळपणे सर्वथा. कल्पनारहित जे सुख तेथे नाही संसार दुःख म्हणून तेची एक होऊन असावे. ब्रह्मची होईजे श्रवणे पुन्हा वृत्तीवरी लागे येणे ऐसे सदा येणे जाणे चुके ना की. मने अंतरिक्षी जावे क्षण एक ब्रह्मची व्हावे पुन्हा तेथून कोसळावे वृत्तीवरी मागुती. प्रत्यावृत्ती सैरावैरा किती करू येरझारा पायी लावूनिया दोरा कीटक जैसा. उपदेशकाळी तदाकार होता पडे हे शरीर अथवा नेणे आपपर ऐसे झाले पाहिजे. ऐसे नसता जे बोलणे तेची वाटे लाजीरवाणे ब्रह्म होऊन संसार करणे हेही विपरीत दिसे. जो स्वये ब्रह्मची झाला तो मागुता कैसा आला ऐसे ज्ञान माझे मजला प्रशस्त न वाटे. ब्रह्मची होऊन जावे का ते संसारीच असावे दोहीकडे भरंगळावे किती म्हणोनी. निरूपणे ज्ञानप्रबळे उठोन जाता ते मावळे मागुता कामक्रोध खवळे ब्रह्मरूपासी. ऐसा कैसा ब्रह्म झाला दोहीकडे अंतरला ओढगस्तपणेची गेला संसार त्याचा. घेता ब्रह्मसुखाची गोडी संसारिक मागे ओढी संसार करिता आवडी ब्रह्मी उपजे मागुती. ब्रह्मसुख नेले संसारे संसार गेला ज्ञानद्वारे दोन्ही अपुरी पुरे एकही नाही. या कारणे माझे चित्त चंचळ झाले दुश्चित्त काय करणे निश्चितार्थ एकही नाही.
ऐसा श्रोता करी विनंती, आता राहावे कोणे रीती, म्हणे अखंड माझी मती ब्रह्माकार नाही. आता याचे प्रत्युत्तर वक्ता देईल सुंदर, श्रोती व्हावे निरुत्तर क्षण एक आता. ब्रह्मची होऊन जे पडिले तेची मुक्तिपदास गेले, येर ते काय बुडाले व्यासादिक. श्रोता विनंती करी पुढती, शुकमुक्तो वामदेवो वाहे श्रुती, दोघेची मुक्त आदी अंती बोलत असे. वेदे बद्ध केले सर्व, मुक्त शुक वामदेव, वेदवचनी अभाव कैसा धरावा. ऐसा श्रोता वेदाधारे देता झाला प्रत्युत्तरे, दोघेची मुक्त अत्यादरे प्रतिपाद्य केले. वक्ता बोले या उपरी, दोघेची मुक्त सृष्टीवरी, ऐसे बोलता उरी कोणास आहे. बहुऋषी बहुमुनी सिद्धयोगी आत्मज्ञानी, झाले पुरुष समाधानी असंख्यात. प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक, व्यासांबरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्यान, रुक्मांगदार्जुन वसिष्ठ विभीषणादीन, पुण्यानिमात्म परम भागवता स्मरामी. कविरंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पिलायना, अविरोत्रो अथो द्रमुक क्षमश्च करभाजना. याही वेगळे थोर थोर, ब्रह्मा विष्णू महेश्वर, आदि करुणी दिगंबर विदेहादिक. शुक वामदेव मुक्त झाले, येर हे अवघेच बुडाले, या वचने विश्वासले ते पडत मूर्ख. तरी वेद कैसा बोलिला, तो काय तुम्ही मिथ्या केला, ऐकोन वक्ता देता झाला प्रत्युत्तर. वेद बोलिला पूर्वपक्ष, मूर्ख तेथेची लावी लक्ष, साधू आणि व्युत्पन्न दक्ष त्यांस हे न माने. तथापि हे जरी मानले तरी वेद सामर्थ्य बुडाले, वेदाचेनी उद्धरिले न वचे कोणा. वेदांगी सामर्थ्य नसे तरी या वेदासी कोण पुसे, म्हणून वेदी सामर्थ्य असे जन उद्धरावया.
वेदाक्षर घडे जासी तो बोलीजे पुण्यराशी, म्हणून वेदी सामर्थ्याशी काय उणे. वेद शास्त्र पुराण भाग्ये झालिया श्रवण, तेणे होईजे पावन हे बोलती साधू. श्लोक अथवा श्लोकार्थ नाही तरी श्लोकपाद, श्रवण होता एक शब्द नाना दोष जाती. वेदशास्त्री पुराणी ऐशा वाक्यांच्या आयणी, अगाध महिमा व्यासवाणी वदोन गेली. एका अक्षर होता श्रवण तत्काळची होईजे पावन, ऐसे ग्रंथांचे महिमान ठाई ठाई बोलिले. दोहीन वेगळा तिजा न उद्धरे तरी महिमा कैसा उरे. असो हे जाणीजे चतुरे येरा गतागवी. वेद शास्त्रे पुराणे कैसी होती अप्रमाणे, दोघा वाचुनी तिसरा कोणे उद्धरावा. म्हणती काष्ट होऊनी पडिला तोची एक मुक्त झाला, शुक तोही अनुवादला नाना निरूपणे. शुकमुक्त ऐसे वचन वेद बोलिला हे प्रमाण, परी तो नव्हता अचेतन ब्रह्माकार. अचेतन ब्रह्माकार असता शुक योगेश्वर, तरी सारा सार विचार बोलणे न घडे. जो ब्रह्माकार झाला तो काष्ट होऊन पडिला, शुक भागवत बोलिला परीक्षिती पुढे. निरूपण हे सारासार बोलिला पाहिजे विचार, धांडोळावे चराचर दृष्टांता कारणे. क्षण एक ब्रह्मची व्हावे, क्षण एक दृश्य धांडोळावे, नाना दृष्टांती संपादावे वक्तृत्वासी. असो भागवत निरूपण शुक बोलिला आपण, तया अंगी बद्धपण लावू नये की. म्हणून बोलता चालता निचेष्टित पडिले नसता, मुक्ती लावे सायुज्यता सद्गुरुबोधे. एक मुक्त एक नित्यमुक्त, एक जाणावे जीवनमुक्त, एक योगी विदेहमुक्त समाधानी. सचेतन ते जीवनमुक्त, अचेतन ते विदेहमुक्त, दोही वेगळे नित्यमुक्त योगेश्वर जाणावे. स्वरूपबोधे स्तब्धता ते जाणावी तटस्थता, तटस्थता आणि स्तब्धता हा देह संबंध.
येथे अनुभवासीच कारण, येर सर्व निष्कारण, तृप्ती पावावी आपण आपुल्या स्वानुभवे. कंठ मर्याद जेविला त्यास म्हणती भुकेला, तेणे शब्द जाजावला हे तो घडेना. स्वरूपी नाही देह तेथे कासया संदेह, बद्ध मुक्त ऐसा भाव विदेहाच कडे. देहबुद्धी धरून चिंती मुक्त ब्रह्मादिक नव्हेती, तेथे शुकाची कोण गती मुक्तपणाची. मुक्तपण हेची बद्ध, मुक्तबद्ध हे अबद्ध, स्वस्वरूप स्वतः सिद्ध बद्ध न मुक्त. मुक्तपणाची पोटी शिळा बांधता जाईजे पाताळा, देहबुद्धीची अर्गळा स्वरूपी नसंटे. मीपणापासून सुटला तोची एक मुक्त झाला, मुका अथवा बोलिला तरी तो मुक्त. जयासे बांधावे ते वाव, तेथे कैचा मुक्त भाव, पाहो जाता सकळ वाव गुणवार्ता. बद्धो मुक्त इति व्याख्या गुणतो न मे वस्तुता, गुणस्य माया मूलत्वान्न मे मोक्षो न बंधनम. तत्वज्ञाता परमशुद्ध तयासी नाही मुक्तबद्ध, मुक्तबद्ध हा विनोद मायागुणे. जेथे नामरूप हे सरे तेथे मुक्तपण कैसे उरे, मुक्तबद्ध हे विसरे विसरेपणाशी. बद्धमुक्त झाला कोण ऐसा श्रोता करी प्रश्न, बाधक जाणावे मी पण धरत्यास बाधी. एवं हा अवघा श्रम अहंतेचा जाणा भ्रम, मायातीत जो विश्राम सेविला नाही. असो बद्धता आणि मुक्तता आली कल्पनेच्या माथा, ते कल्पना तरी तत्वता साच आहे. म्हणून हे मृगजळ माया नाथिले आभाळ, स्वप्न मिथ्या तात्काळ जागृतीस होय. स्वप्नी बद्धमुक्त झाला तो जागृतीस नाही आला, कैसा कोण काय झाला काहीच कळेना. म्हणून मुक्त विश्वजन जयांस झाले आत्मज्ञान, शुद्ध ज्ञाने मुक्तपण समूळवाव.
बद्ध मुक्त हा संदेह, धरी कल्पनेचा देह, साधू सदा निसंदेह देहातीत वस्तू. आता असो हे पुढती, पुढे राहावे कोणे रीती, तेची निरूपण श्रोती सावध परिसावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्धमुक्त निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.